नमस्कार मित्रांनो, Tushar Shinde Vlogsमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज भीमथडी यात्रेचा दुसरा दिवस. तर चला म्हणलं सकाळ सकाळ नाश्ता करून घेऊन निघूयात आपलं भीमथडी यात्रेकडे. तर नाश्ता वगैरे चालू होता आमचा. तर नाश्ता वगैरे झाल्यानंतर ना आम्ही पोचलो मंडई मार्केटला, भाजी मार्केटला, कारण भीमथडी यात्रेत आमचा स्टॉल आहे. तर मित्रांनो, तिथे एकदा स्टॉलवर गर्दी वगैरे झाल्यानंतर ना जेवणाची वगैरे सोय होत नाही. तर मित्रांनो, आम्हाला एकमेकांना मागं पुढं करत करत थोडंफार काहीतरी खाऊन घ्यावं लागतं, कारण इथं फुल गर्दी असते आणि फुल लक्ष ठेवावं लागतं धंद्यावर. त्यामुळं तर भाजी मार्केटला आलो, मोसंबी, सफरचंद, गाजर वगैरे घेतलंच आम्ही आणि म्हणलं चला उशीर झालाय, निघूयात आपण भीमथडी यात्रेला. तर मित्रांनो, भीमथडी यात्रेला निघालोच होतो गाडीवर. तर म्हणलं आता मित्रांनो गाड्या फास्ट घ्या, गाड्या दुकानाला उशीर झाला होता लावायला. मग गाड्या वगैरे घेत घेत आम्ही निघालो आणि एकदाच भीमथडी यात्रेच्या गेटवर आलो. तर मग गेटवर आल्यानंतर म्हणलं इथून आता जवळच आहे आपल्याला. तर आता म्हणलं इथून आता डायरेक्ट भीमथडी यात्रेत जायचं, पहिलं स्टॉलवर निघायचं. तर मित्रांनो, आम्ही भीमथडी यात्रेमध्ये पोहोचलेलो आहे. सगळ्यांची दुकानं अशी ओपन झालेली आहेत, लोकही यायला लागलेले आहेत. तर आम्ही आता म्हणलं जाऊन पहिलं दुकान ओपन करून घेऊयात आणि मग व्हिडिओ काढू, कारण भवानी होणं पण गरजेचं होतं. तर चला मित्रांनो, तर भवानी वगैरे करून आपण म्हणलं चला थोडं फिरूयात. तर सकाळ सकाळ आम्हाला दर्शन झालं नंदीबैलाचं. तर हा नंदीबैल भीमथडीचा नंदीबैल आहे. तर हा दरवर्षी ह्या भीमथडी यात्रेमध्ये नावाजलेला भीमथडी यात्रेचा बैल आहे. तर हा कंटिन्यू ह्या भीमथडीमध्ये येत असतो. तर मित्रांनो, चला म्हणलं आपण स्टॉलवर जाऊयात. तर मित्रांनो, मला कमेंट करून सांगा की जे तुम्ही आता पाहताय, जे लोक टाळ वगैरे वाजवतात, तर ह्यांना खेड्यागावाकडे हे असे येतच होते, तर ह्यांना काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला. नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भीमथडी यात्रेची सुरुवात ही डान्स वगैरे करूनच होत असती. तर दिवसाची सुरुवात ही लेझीम, ढोल ताशा, पथक वगैरे त्यांचं असतंय आणि त्यापासून त्यांची सुरुवात होत असते. तर तुम्ही बघू शकता की आज लेझीमचा कार्यक्रम आहे आणि कशा प्रकारे मुली एकाच सुरामध्ये एकाच ह्याच्यामध्ये लेझीम वगैरे खेळत आहेत. तर तुम्ही आनंद घ्या ह्याचा, कसं वाटतंय कसं नाही कमेंट करून सांगा. भीमथडी यात्रेचा आनंद कसा वाटतोय तुम्हाला, काय नेमकं भीमथडी यात्रेत बघून तुम्हाला काय काय वाटतंय. तर चला मित्रांनो, आपण तुम्हाला आता जेवणाच्या स्टॉलची माहिती देतो. तर जेवणाच्या स्टॉलची पहिल्यांदा आपण मांसाहारीकडे आलेलो आहेत. माशी, कोळंबी या स्टॉलकडे आलो होतो. ह्यांची थोडी माहिती घेतली. तर ह्यांचं एकदम फ्रेश जेवण होतं. तीनशे रुपयाला थाळी होती. त्यांनी सांगितलं कशा प्रकारे मासा कशा मसाल्यात घेतात, कसे पीस आहेत, काय येतं, कोळंबी कशी आहे, सगळं सांगितलं. ह्यांच्या ह्यांच्या स्टॉलची ह्यांनी माहिती दिली होती. तर चला म्हणलं आता ह्यांच्याकडून माहिती घेऊन आपण दुसऱ्या स्टॉलला जाऊयात.
तर आम्ही दुसऱ्या स्टॉलला गेलो होतो. ह्यांच्या स्टॉलची माहिती घेऊन पुढे आलो होतो. तर पुढे स्वयंपाक चाललेलाच होता. घरच्याप्रमाणे चपात्या लाटणं, भाजणं वगैरे चाललं होतं. ह्यांची पण काही तयारी झाली नव्हती. तर चला म्हणलं पुढे जाऊयात. ह्यांची तयारी झाली होती पण भाजीचं काम चाललं होतं, भाजी झाली नव्हती. तर मग इथनंही आम्ही पुढं आलो.
हे काय आहे स्पेशल?
इथं मस्तपैकी खेड्यागावाकडे बनवलेलं ताक जसं काय असतं ते ताक इथं भेटत होतं. तर ह्यांची थोडी माहिती घेतली, ताक कशापासून बनवतात, काय करतात, हे लोकांना समजावं व्हिडिओमधून. तर ह्यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही पुढच्या स्टॉलला आलो.
कुठे ते अलीकडलं
पुढे मस्तपैकी लस्सी, पान, वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे जे असतंय ते तुम्ही पाहू शकता, हे इथं विकलं जात होतं.
जेवण केल्यानंतर जेवण.
तर ह्यांच्याकडून ह्याची माहिती घेतली थोडीफार. म्हणलं चला आता ह्याची बी माहिती घेऊयात आणि पुढे जाऊया. पुढे आलो होतो आणि इथं लस्सी, आईस्क्रीम, थंडगार पदार्थ इथे भेटत होते खायला. तर ह्यांचं काम चालूच होतं, ह्यांचंही का उरकलेलं नव्हतं, कारण आपण सकाळ सकाळ आलो होतो, आत्ता जत्रा भरली होती, तर सगळ्यांचे स्टॉलचे कामं चालू होते. तर चला म्हणलं आता जास्त काय प्रत्येक स्टॉलला जाऊन प्रत्येकाचं काम चालू आहे, जास्त काय माहिती घेता येत नव्हती. तर जाता जाता म्हणलं इथं मोदक बनत होते, तर खोबऱ्याचे, गुळाचे, खिसाचे मिळून हे मोदक बनत होते मस्तपैकी.
कशाचे तर
ह्या मोदकाची चव घेतली, एक नंबर नादखुळा असा मोदक लागला.
तांदळ, खोबरे वगैरे ते टाकून खोबरे वगैरे टाकून आहे
तर मित्रांनो, भीमथडीमध्ये एकदा या आणि प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्या तुम्हीसुद्धा, कसं आहे नेमकं काय आहे.
तळून भेटतायत ते.
तर इथं एक स्त्री आपलं आले होते, ते पुरणपोळी बनवत होते आणि हातावरची पुरणपोळी होती ती. तर ते फक्त पीठ घेत होते आणि पिठामध्ये पुरण भर भरण्यापुरतंच पोळपुटाचा वापर करत होते, बाकी सगळं हातावर पुरणपोळी मोठी करत होते फिरून फिरून.
गव्हाच्या पिठापासून काय आहे नेमकं, याला काय बोलतात? मला वाटलं मैदा वगैरे मिक्स असतो, त्यामुळे ते तसे
जसं की बघूनही भारी वाटलं आणि त्यांच्याबरोबर संवाद साधूनही भारी वाटलं.
हो, हे दिसत नाहीये, पण या पिठामध्ये काहीतरी यूज केला असेल ना असं की त्यामुळे ते
तर पूर्ण डाळीचा आणि जसं घरी आपल्या आई बनवते पोळपुटावर तसंचही पण ते हातावर बनवतात.
याला चांगलीच कला आहे बघा.
आणि इथं चला म्हणलं आता आपण निघूयात. आणि आम्ही आलो आमच्या स्टॉलवर पुन्हा. आपल्या स्टॉलवर आल्यानंतर ना गर्दी वाढली होती. तर मित्रांनो, ही गर्दी पाहून तुम्हाला समजलं असेल की भीमथडी किती मोठ्या प्रमाणात किती उत्साहाने भरत असेल ही
एवढा आहे.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये
bhimthadi jatra. पाहिलंच असेल, तुम्हाला आवडली का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा दिवस भीमथडीचा संपलेला होता, रात्र झालेली होती, आम्ही निघालो होतो घरी. तर घरी जाता जाता म्हणलं चला एखाद्या हॉटेलला जाऊ आणि जेवण करूयात. मग काय नंतर ना हॉटेल गावठीवर आलो आणि हॉटेल गावठीवर आल्यानंतर ना म्हणलं चला आता इथं काहीतरी मागूयात आणि जेवण करूयात. मग मुलांनी मस्तपैकी मटण वगैरे मागवलं, भाकरी वगैरे, आणि मस्तपैकी जेवण केलं आणि मग आम्ही जाणार होतो झोपायला. तर मित्रांनो, अजून एक व्लॉग येतोय, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.